पेपर नेमक्या केले आणि वर कॉर्ड्रॅक्ट केले तर नेमक्याच कॉर्ट प्रकार मिळावासाठी केले होतो आणि अध्यक्ष मोदी की आपल्या अधिकाऱ्यांना राज्याच्या अधिकाऱ्यांना सांगितलेल्या नीड बोलायचे आम्हाला ते पेपर फेटतायत किंवा समोरच्या ग्रामस्थ पण मुला जर कोण असं शिवाय आपण आपण सेवेसाठी पाहिजे आणि अशा अधिकाऱ्यांना ग्रामस्थांची परत तक्रार आली की आम्ही कोटा पेपर मागले आम्ही करणारच नाही किती उत्तर आली तर मग आम्हाला वेगळ्या पद्धतीत पण आम्हाला येतं एका वेळेला आम्ही एवढ्या वर्ष काम केलं आहे आणि हे आम्ही चालू देणार नाही चालणार अधिकाऱ्यांनी त्यांच्याकडे नेमका म्हणून तुम्ही या पगार येते ना त्यांच्या टॅक्स करून असं नाही वागायचं आणि आमच्या जिल्ह्यात अजिबात उत्तर देऊ नका तुम्ही आता काय शकता बघा अजून माझ्याकडे पाच उदाहरण येऊ करायचर मग तुम्ही मला नंतर पालकमंत्र्यांना येऊन भेटा माझं काही म्हणणं नाही पण मला वेगवेगळी उदाहरणं सांगा 日本であって、テイクアウト。